नमस्कार, आपलं स्वागत आहे the prime news express चोवीस ह्या चॅनलमध्ये. भिगवण- बारामती रस्ता बनलाय मृत्यूचा सापळा. भिगवण- बारामती रोडवरती मदनवाडी हद्दीतील ओढ्यावरील पुलाचे काम गेल्या सहा महिन्यांपासून चालू असल्यामुळे तिथे सारखे ट्रॅफिक जाम होत आहे. त्यामध्ये आता साखर कारखान्यांचा हंगाम चालू असल्यामुळे ट्रॅक्टर चालक, बस, टेम्पो आणि फोर व्हीलर वाहने रस्त्याने व्यवस्थित चालवत नसल्यामुळे धुळीचे लोट आणि रस्त्यावरील खड्ड्यांचा अंदाज येत नाही, म्हणून मोटारसायकल चालकांना या गोष्टीचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. खरंच भिगवण- बारामती रोड मृत्यूचा सापळा बनलेला आहे. प्रशासन याकडे कधी लक्ष देणार आहे का कोणाचा जीव घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही, असे आवाहन तेथील नागरिक करत आहेत. ही बातमी वृत्तसंकलन केले आहे the prime news express चोवीसचे विशेष प्रतिनिधी शंकर भिसे यांनी. अशा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.